New blog channel guys. तर बघू शकता दहा मिनिटं झाले मी सोममेकला घ्यायला गेली होती, खाली उभी होती. हे बघा गाईज, मी वरती आल्यावर सम्यकला सोडलं आणि पाऊस तुम्हाला दाखवते. आमच्याकडे कंटिन्यू पाऊस आहे, बघू शकता तुम्ही.
चहा गोड
काय रे बोट बनवली आणि चला बघा मी तुम्हाला कंटिन्यू पाऊस दाखवते आमच्या इकडे.
आमची वरती झाली.
बघा गाईज, संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजून सात मिनिटं झाले गाईज. आणि बघा कंटिन्यू पाऊस आहे आमच्याकडे. एवढा तुफान पाऊस होता ना, मी उभी होती खाली, पूर्ण भिजली माझी पॅन्ट. कंटिन्यू पाऊस आहे बघा.
आणि गाईस आणि गाईस
मी उलट घाबरली की एवढ्या पावसात सोमेक येतोय की नाही येतोय, कारण इथली स्कूल पण आहे ना, हे बघा मुलं येत होते, म्हणून मग मला भीती वाटली की आता मोबाईल घेऊन जावं आणि फोन करावं त्या मामाला. एवढा कंटिन्यू अर्धा ता एक तास झाला गाईज पाऊस चालतोय. आम्ही चाललोय वरती, घरी जातो, सम्यकला चेंज वगैरे करतो.
आणि गाईस आणि गाईस तुम्हाला माहिती का आमच्या इथं पाणी पण खूप साचलंय तिकडे आमच्या सटवाल्यांचा गेट जवळ, आणि तो खूप साचले ते तिथे खड्डे तिथे खूप साचले पाणी.
कुठे लांब.
त्यात आम्ही घरी आलो आहे आणि हे बघा मम्मी गेट खोलते.
हे बघा गाईज, हे बघा कंटिन्यू कंटिन्यू एक तास झाला मगासपासून चालू आहे गाईज पाऊस. बघा बघा बॅक साईडने दाखवते मी, बघा हे बघा बघा हे आमच्या बेडरूम मधलं दाखवते मी, बेडरूम कडून.
मम्मी मी ना शाळेत डाळ भात खाल्ला
का
आणि मी मी एकदा घेतला तर माझं पोटच भरून गेलं, मी खाल्ला नाही.
टिफिन खाल्ला नाही? मम्मी रोज उठून तुला देते, तू टिफिन खाणार नाही तर मग कसं काय मी तुला रोज रोज टिफिन बनवून देऊ सकाळी?
चपाती आणि डाळ भात आणि भाजी खाल्ली आणि नंतर माझं पोटच भरलं धावून गेलं.
कसली भाजी दिलेली
भेंडीची
त्यांनी? बी भेंडीची भाजी बनवली होती का?
नाही, डाळ भात
मग हां अजून?
बस.
मग तू तर म्हणतो डाळ भात, भेंडीची भाजी, चपाती.
लाडू नाही दिलाच
लाडू नाही दिला का? मग टीचरनी सांगितलेलं तू कंप्लीट केलं ते सगळं?
मला. कोणचं
कोणचं फळ्यावरचं काय करतोय असं
केलं केलं
केलं कंप्लीट? चल मला फ्रेश होऊन मला दाखव, सगळं दाखवायचं, डान्स नाही करायचा. बघा गाईज कसा करतोय.
ये.
पप्पी पप्पी. आणि हे बघ मम्मी,
काय
दाखवते.
काय ते डब्यातलं पडल सगळं.
लय भरलेला आहे डब्बा आहे बघ.
चल चल मग किचन मध्ये दाखव.
हातात घेऊन बघ.
हे काय केलं, चपाती पण खराब झाली सोना. तुला नाही खायचंय तर मग याच्यात कशाला टाकून आणतो रे? बघा गाईज, म्हणजे दुसरं कोण पण नाही खाणार असं करून आणतो टिफिन पूर्ण. काय खरं. बघा सम्यक स्टडी पूर्ण करतोय, त्याचे पप्पा शिकवतायत त्याला. हे बघा. काय रे जेवायला काय बनवू? खिचडी बनवते मी, खाशील ना? मग काय
प्लेन फाय प्लेन फाय
काय कशासाठी
मला पाहिजे
कशासाठी पाहिजे तुला?
खायसाठी.
खायचं असतं ते, मग
खायचं असतं.
खायचं असतं.
हा माती बसल्याची वेळ असं ते.
<laughs> माख्या त्रास देतात ना भरपूर, हातावितावर बसतात, लय चिडचिड होते ना?
हे बाय बाय बाय.
चिडचिड होते का तुला माखी बसल्यावर? हा, तुला आवडतं का त्या माख्या अंगावर बसल्यावर? इकडे मी काय बोलते इकडे.
पप्पी द्यायचा मला, मी त्यांना उडवून देतो.
काय देता
पप्पी द्यायचा मला, मी त्यांना उडवून देतो.
ते तुला पप्पी देता?
हा, आणि मी त्यांना उडवून देतो.
आई शपथ. मग ते खतरो के खिलाडी मध्ये पण पप्पी द्यायला देता वाटतं ते सगळे किडे त्यांना. का हो राकेशजी, का हो राकेशजी? राकेशजीनी फक्त मान हलवली गाईज, बाकी काही नाही.
अरे बघा माझी पेन्सिल नवीन. कुकू कुकू कुकू.
हो, फक्त फ्रेंच फ्राय खाशील का मग तू आता?
आणि बटाट्याची भाजी आणि चिकन मच्छी.
कोण बनवणार? कोण बनवणार? कोण बनवणार?
तू
मी नाही बनवता येत मला.
हा मग तू ब्लॉग मध्ये कशी दाखवती?
काय
हे बघा मी फ्रेंच फ्राय बनव, हे बघा मी चिकन बन, हे बघा मी मच्छी बन, हे बघा मी बटाट्याची भाजी बनव.
सोनू परत एकदा करून दाखव आता, कशी स्टाईल केली तुम्ही. मागे सरक मागे. हा बोल, काय करून दाखवलं तुम्ही?
तुम्ही चिकन करून दाखवलं, मटन करून दाखव, मच्छी करून दाखवली
कशी बोलते आणि मी
आणि अशी
आता मग अशी कशी ऍक्शन केली तशी कर. एकदा बोलून दाखव ऍक्शन.
चिकन बनवते, गॅस लोकांना दाखवती, मच्छी बनवती, गॅस लोकांना दाखवती, फ्रेंच फ्राय बनवते, गॅस लोकांना दाखवती, बटाट्याची भाजी बनवते, फ्रेंच फ्रायला हा गॅसला दाखवती. हा
बघा गाईज, माझी ऍक्शन कशी करतो माझा मुलगा. तर गाईज बघू शकता, आम्ही इथे मेथी बनवली, इथे आपल्या चपात्या, इथे पाणी ठेवलंय फ्रेंच फ्राय साठी, इथं बनवली खिचडी, इथं हे बटाटे कापून ठेवले बटाट्याच्या भाजीसाठी.
हे बघा फ्रेंच फ्राय, हे बघा फ्रेंच.
खा कच्चा कच्चा. बघा गाईज, कच्चा पण खातोय. हे बघा गाईज, फ्रेंच फ्राय आपले गारा झालेले जास्त शिजल्यामुळे, पण बघूया ट्राय करूया आपण. तेल पण ठेवलंय इथं तापवायला, बघू ह्याच तेलामध्ये मस्त आपण बटाट्याची भाजी पण बनवून घेऊया. बघा गाईज, एक टाकून बघूया आपण तुकडा. नाही तापले एवढं, तापले तापले तापले.
O आणि वन
भेटूया गाईज फ्राय झाल्यानंतर. अरे असा गोल फिरून कोणी अभ्यास केला होता? तुझ्या पप्पानी?
H E L D
हे बघ, तुझे पप्पा इथं अभ्यास करताय.
H E L R D H E L D.
अय
हे बघा, आम्ही इथे बनवतो फ्रेंच फ्राईज, मस्त आम्ही खायतो, काय टेस्टी लागल्या. तुम्ही पण असंच घरी बनवून बघा. हे बघा, असे भिजवायचे, थोडे गरम करायचे आणि मग असे पाण्यात ठेवायचे आणि थोडा वेळ थांबायचं आणि मग असे तळ्यात टाकायचे. काय मम्मी, काय नुसती कामामध्ये लागली?
हो मग काय आता एवढे ऑफ ऑर्डर सोडले, ऑर्डर सोडल्या माझ्या लेकानी नवऱ्यानी, तर करावं तर लागल ना गाईज. त्यांच्यात करत राहायचंय.
<laughs> तर मम्मी ते काढती फ्रेंच फ्राईज मस्त, मी तुम्हाला सांगणार.
नुकसान भरपाई.
आणि इथे माझ्या हाताने पाणी पडलं, पण काही नाही, पण आम्ही करणार.
आता लसणचं पाणी पाडून टाकलं सोनू.
हे बघा फ्रेंच फ्राय मस्त कुरकुरीत.
आवाज येतोय का काही?
आणि मम्मी बोलती भिजून जाणार ते, आणि बघा मस्त कुरकुरीत झाले.
भिजून नाही रे, गारा होणार का काय म्हटलं तेलात टाकल्यावर, कारण असं नरम नरम होतं ना ते.
हा पण ते ना कडक होत, असं काय नाही असत. हे बघा मस्त फ्रेंच फ्राईज कर. चल तर गाईस थोडा वेळ नाही भेटतो.
हे बघा बटाट्याची भाजी टाकली गाईस. आता याच्यावर फक्त थोडंसं झाकण ठेवते, फास्ट होणार, पाणी नाही टाकणार. हे झाले फ्रेंच फ्राय रेडी. बाकीचं तेल इथं काढून ठेवलेलं आहे आपण. वरवरचं टाकायचं आणि खालचा जो गाड आहे तो राहू द्यायचा, धुवायला टाकून द्यायचं तेल संपल्यावर. मस्तपैकी भेटूया.
तर गाईस ते मम्मीने मला फ्रेंच फ्राईज मी टेस्ट करून बघतो. हम्म, खूप छान झाले, कुरकुरीत.
दाखव मला.
हे बघा
हे तर कधी तारीफच करत नाही हे राकेश रुपवते. यांचं रूप बघूनच आपणच तारीफ करायचं यांच्या रूपाची.
मस्त. हे घे खा.
ओहो,
हम्म. हम्म.
हे दोघं गाईच खात सुले इथं. आणि इथं बघा बायकोला किती घाम आलेला आहे. भाजी बनवली, फ्रेंच फ्राय बनवले.
हम्म.
हळूहळू बनवले.
चल झालं, आण चल. ते लिहून घे बाळा पहिले.
बटाट्याची भाजी होते.
दे दाखव रे.
याला हे मला आणि हे आमच्या साहेबांना.
या गाईस जेवायला.
येतो की वाढून ठेवा ना तुम्ही.
मस्त खिचडी बनवली आहे. इथं आहे मेथीची भाजी आणि इथं आहे बटाट्याची भाजी.
हो वाढून ठेवा ना, येतो की आम्ही जेवायला.
ओके, या जेवायला चला.
चांगली आहे. आणि आमच्या भाऊची स्टडी पूर्णच होत नाही आज, कारण स्टडीच्या मागे लागलाय. ताट थंड झालेलं आहे गाईज. चला
अरे थांब ना ग. Study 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 study.
Ready steady गो.
जेवण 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 जेवण. कधी स्टडी करायला होता, कधी जेवण करायला होता. काय यार? स्टडी पण पूर्ण नाही करू दे. कमाल आहे. काय
काही जेवायला बसलोय आम्ही जेवायला साडेनऊ वाजता. तुम्ही किती वाजता जेवतात नक्की कमेंटमध्ये सांगा गाईज. चला let's go. बोलतो
बटाट्याची भाजी का काय की फ्रेंच फ्रायचे?
अरे बटाट्याची भाजी बनवली आहे.
अशी तळलेली मऊ मऊ पाहिजे तर.
ही मऊ नाही तर काय तळलेला बटाटा दिसतोय तुला?
हे काय हे काय तळलेलं?
अरे येड्या, पहिला खाऊन बघ.
काय खाऊन बघू? थांब आता टेस्ट करतो.
भारी आहे ना? मी पण घेतली, पप्पाला दिली.
पण पप्पा काय म्हणतच नाही.
आ
अरे पप्पा काय म्हणतच नाही.
काय व ऑब्जेक्शन
चांगले.
बोल समाधान.
तर काय तुम्ही पण या जेवायला.
भेटतो जेवणानंतर. हे बघा गाईज, यांचा पण टिफिन रिटर्न आलेला आहे आणि सोनू सो सोनूचा पण टिफिन रिटर्न आलेला होता. आता बघू यांची रिॲक्शन.
खाल्ली थोडी भाजी.
सोनूचा टिफिन पूर्ण अख्खा फेकले गेलाय राखीची.
काय करतो मग?
हा तुमचा पण
खावं त्याला तर भेंडीची भाजी आवडते ना, मग काय केली तुम्ही असं?
त्याने अक्षरशः ते टिफिन मधलं राहू दिलं आणि स्कूलमध्ये डाळ भात खाल्ला. मग आता मी रोज सकाळी उठायचं की नाही मला हे सांगा आता दोघं तुम्ही. काय बोलतो?
उठायचं
का उठायचं? टिफिन फेकायला? खायचं नाही मम्मीनी दिलेला टिफिन
बघ ना,
आणि फेकून द्यायचा ना.
बघ पप्पा पण बघ ना बघ.
बरोबर आहे तुला तसं नाही ना.
आणि तुम्ही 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 मस्त ते मावशीसोबत खाऊन येता, मित्रासोबत चिकन खाता.
पण मी चपात्या जर संपवल्या याच्यासारख्या चपात्या नाही आणलं तुझ्या.
त्याने आज दोनच्या दोन चपात्या भाजी.
बघ बरं
काय बघताय बघ.
म्हणजे मी काय पागल आहे का? पागल दिसते मी तुम्हाला?
हा
मी काय पागल दिसते का तुम्हाला?
नाही
हा रोज पाच वाजता उठून गाईज यांना मी टिफिन बनवून देते.
बरं
हा आणि मस्त रिटर्न टिफिन आणतात, दुसऱ्यांच्या टिफिन मधलं खातात. सांगा गाईज तुम्हीच
काय सांगायचं
काय सांगायचं. म्हणजे मी उठणार नाही आसपास उद्यापासून.
नाही बाय.
नाही नाही मी उठणारच नाही. तुमचं तुम्ही दोघं बापले का बघून घ्या. हा पण त्याचं बघून घेईल, तुम्ही पण बघून घ्या.
उद्या उद्या माझी फेवरेट भाजी बनवून दे.
कसली फेवरेट? गेले उडत तुम्ही फेवरेट.
सोया सोयाबीनची.
हा गेले उडत.
हा
समजलं ना तुला पण उद्यापासून टिफिन मिळणार नाही.
मम्मी काय भीक मागू का?
काय
भीक माग.
माग मला काय सांगतो?
बनवून द्यायचो.
का का एवढा रुबाब माझ्यावर?
जायचं जायचं
चल मग खायचं तसं
खाणार. चटणी दाखव मम्मी, मम्मी मम्मी चटणी दाखव.
खाणार, मग रिटर्न का आणला? हा
असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं, असं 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 बंदी बंदी.
ऐक ना, खाशील की नाही मग रिटर्न आणशील? शाळेतलं खाशील? आणि जर खाल्लं तर आता मम्मी चांगलं बनवत नाही का जेवण? हा
पण भेंडीची भाजी ते टमाटर होते, त्याच्यामुळे आवडतं ना टमाटर.
टमाटे शंभर रुपये किलोनी आणले मी आणि तू म्हणतो टमाटे नको. मग आता टमाट्याचा सॉसच आवडतो का तुला? टमाटा नको, मग टमाट्यापासून सॉस बनलेला आहे, तो कसा खातो?
सांग हे सांगू, असं ना फ्रूटनी पण बनणार.
हा टमाट्यापासून बनलेला आहे.
मग गोड आहे,
काय व, हा
बघ
गोड आहे.
टमाट्यापासून सॉस बनलाय, मायाला टमाटे नकोय. शंभर रुपये किलोनी मी टमाटे आणले.
बघ ना.
सॉस बनवला तर काय नंतर सांगूया दिसते तुमच्या.
राकेशजी मी खरंच उठणार नाही सकाळी. हं? मी रिअल सांगते तुम्हाला.
हा बा.
नाही, कारण तुम्ही टिफिन रिटर्न आणलाय ना. बोला लवकर, मी येडी नाही इथं बोलायला तुमच्याशी.
अरे हा ना बाणे, अरे हा ना बाणे,
तर तुमच्याशी मला किती राग येत असेल मग.
राहून गेली हो भाजी, खाऊ उद्या.
उद्या शिळी भाजी
नाही शिरी कशाला
मग.
बापरे.